तुम्ही याआधी तिखट पुऱ्या तिखट मिठातल्या किंवा मसाला पुऱ्या नक्कीच खाल्ल्या असतील, पण आज आपण आषाढ स्पेशल एकदम नवीन पद्धतीत मटकीच्या कुरकुरीत आणि खुसखुशीत पाच सहा दिवस टिकणाऱ्या पुऱ्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी बघणार आहोत. अशा पुऱ्या तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता आणि पाच सहा दिवस याचा आस्वाद घेऊ शकता. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा प्रवासाला नेण्यासाठी एकदम बेस्ट आहे. बरोबर खाण्यासाठी एक खमंग खुसखुशीत लसूणाची चटणी सुद्धा शेअर केलेली आहे. म्हणजे या पुरीसोबत लसणाची चटणी एक नंबर लागते. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा दोन ते तीन मिनिटात तयार होणारी लसणाची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्या अगदी लहान असतील तर दहा बारा घेतल्या तरी सुद्धा चालू शकतील. इथे आपण दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. सोबतच इथे आपण दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सोबतच एक मोठा चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तिळामुळे चटणी अगदी छान चवीची तयार होते. पाव चमचा आपण इथे जिरं घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा किंवा दोन लहान चमचे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, ज्याने तुमच्या चटणीला रंग अगदी मस्त येईल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अजिबात पाण्याचा उपयोग न करता चालू बंद चालू बंद करत मिक्सरला आपण ही चटणी फिरवून घेतलेली आहे. ही चटणी तशी बघायला गेली तर पाच सहा दिवस फ्रीजच्या बाहेर अगदी व्यवस्थित राहते आणि फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस अगदी छान राहते. तुमच्या डब्यासाठी अशी चटणी करून ठेवली की अगदी थालीपीठ, डोसा, इडली, वडा किंवा कोणत्याही प्रकारचं तुम्ही पुऱ्या वगैरे करत असाल तर त्याबरोबर तुम्ही ही चटणी त्यांना देऊ शकता. चटणी झालेली आहे. पटकन खुसखुशीत कुरकुरीत मटकीच्या पुऱ्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी बघणार आहोत. ही सुद्धा रेसिपी अगदी झटपट आहे. त्यासाठी एक कप मोड आलेली आपण इथे Matki घेतलेली आहे. मटकीऐवजी तुम्ही मिश्र मोड आलेले कडधान्य वापरू शकता किंवा तुम्ही इथे मूग वापरले तरी सुद्धा चालू शकेल. जास्त मुलं मोड आलेली मटकीची भाजी खात नाही, मग त्यांना अशा पुऱ्या तुम्ही नक्की करून द्या, शंभर टक्के मुलांना खूप जास्त आवडेल. आता यामध्ये सुद्धा पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि सारख्याच कपने इथे आपण अगदी पाव कप पाणी घातलेलं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट आपण याची करून घेतलेली आहे. सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि सारख्याच कपने म्हणजे मोड आलेली Matki ज्या कपने मोजून घेतलेली होती ना, अगदी त्याच कपने इथे आपण एक कप गव्हाचं पीठ न चाळता घेतलेलं आहे. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तुमची पुरी तयार होते. चवीलाही अगदी छान लागते. त्यामध्येच एक चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातलं तिखट अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अगदी पाव चमचा हिंग घालणार आहोत, जरूर घाला कारण छान चव येते. सोबतच चवीपुरतं मीठ घालणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यात मस्त पुऱ्या तुमच्या तयार होतात. ही जी पेस्ट आपण करून घेतलेली होती ना, त्यामध्ये मावेल तितकंच थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि यामध्येच आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. वेगळं एक्स्ट्रा वगैरे पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही. आता जर तुम्हाला हा पिठाचा गोळा जास्त पातळ किंवा सैलसर वाटत असेल तर यामध्ये आवडीप्रमाणे गव्हाचं पीठ घालू शकता किंवा तुम्ही तांदूळाचं पीठ इथे वापरू शकता.
तुमच्याकडे जर तांदूळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ किंवा बारीक रवा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. त्यातला कोणताही एखाद्या मेजरिंग कप किंवा वाटी पेल्याच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस माझ्याप्रमाणे जर मोजून घेतली तसा हा परफेक्ट तुमचा पिठाचा गोळा तयार होणार आहे. हे पीठ मळण्याकरता मी वेगळं एक्स्ट्रा पीठ घातलेलं नाही, दीड कप पिठामध्येच हा गोळा छान आपण करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर हे थोडं भिजत तुम्ही ठेवू शकता. पिठाचा गोळा जास्त सैलसर किंवा पातळ करायचा नाही, थोडासा घट्ट आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या कमी तेलकट कमी तेल शोषणारे तयार होतात. लगेचच आपण याच्या पुऱ्या करायला घेणार आहोत. एकसारखे तीन भाग करून घेतलेले आहे आणि असा छान आपण असा गोळा करून घेणार आहोत. मला हवं असेल तर एक छोटा छोटा गोळा करून सेपरेट सेपरेट तुम्ही पुऱ्या तयार करू शकता, पण या पद्धतीने एक मोठी चपाती लाटून अशा या डब्याच्या झाकणाने आपण एका वेळेस भरपूर पुऱ्या तयार करू शकतो. आता हे लाटताना अजिबात तेल किंवा पीठ लागत नाही. तुम्हाला जर लागत असेल, जर गरज वाटत असेल, पीठ चिटकत असेल तर शक्यतो पीठ न वापरता थोडं थोडं तुम्हाला इथे तेल वापरायचं आहे. आणि चपातीपेक्षा थोडी जाड आपण पोळी लाटून घेतली आहे. घरातलं कोणतंही एखादं डब्याचं झाकण वगैरे घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार अशा आपल्याला पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. ही पद्धत मला जास्त सोपी वाटते, कारण एका वेळेस एक तीन चार पुऱ्या आपल्या तयार होतात. वेगळं उरलेलं पीठ यापासून सुद्धा नंतर आपण पुऱ्या तयार करणार आहोत. आणि चपातीपेक्षा थोडं जाड आपण लाटून घेतलेलं आहे आणि अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या जर एका वेळेस लाटून घेतल्या तरी सुद्धा चालू शकतील. घेतलेल्या जिन्नसात साधारणतः वीस पुऱ्या आपल्या तयार होतात. त्यातल्या आपण काही पुऱ्या इथे छान लाटून घेतलेल्या आहे. आता पुऱ्या तळण्याकरता कढईमध्ये छान कडकडीत मोठ्या सेवर आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. छान तेल कडकडीत गरम असलं की तुमच्या पुऱ्या मस्त कुरकुरीत आणि छान टम्म फुलायला मदत होतं. पुरी घातल्यानंतर गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि झारीच्या मदतीने पुरीवर तेल सोडत दोन्ही बाजूने गोल्डन रंगावर आणि छान कुरकुरीत थोडासा रंग डार्क होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. कारण थोडंसं डार्क केलं ना की आतपर्यंत चांगलं भाजलं जातं, पुरी नरम पडत नाही आणि बराच वेळ ती कुरकुरीत राहते. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. आणि पुरी तळून झाल्यानंतर एखाद्या अशा जाळीवर किंवा टिश्यू पेपरवर वगैरे आपल्याला काढून घ्यायचं आहे. मुलं कधी कडधान्य वगैरे खात नसतील तर मिश्र कडधान्यांची सुद्धा तुम्ही पुरी करू शकता. नुसत्याच मटकीची किंवा नुसत्या मुगाची किंवा मूग मटकीची अशी वेगवेगळ्या पद्धती तुम्ही या पुऱ्या तयार करू शकता. कारण मोड आलेल्या कडधान्यामध्ये स्पेशली मटकी आणि मुगामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं. मुलं खात नसतील तशा पुऱ्या त्यांना नक्की करून द्या. तर या पद्धतीत आपण काही पुऱ्या इथे छान तळून घेतलेल्या आहे. कमी मसाल्यांमध्ये एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि पाच सहा दिवस टिकणाऱ्या तुमच्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. अशा पुऱ्या तुम्ही एकदाच करून ठेवा, मुलांच्या डब्याला देऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला करू शकता, प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. तुम्हाला जर या पिठाचे पराठे करायचे असतील तर चपातीप्रमाणे व्यवस्थित लाटून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने सिम्पली चपातीप्रमाणे भाजून खायचं आहे, म्हणजे तसे सुद्धा तुम्हाला तयार करता येईल. एकदम कुरकुरीत, खुसखुशीत मस्त मटकीच्या पुऱ्या तुमच्या तयार झालेल्या आहे. तुम्ही याला प्रोटीन पुरी सुद्धा म्हणू शकता.
खमंग आणि खुसखुशीत लसणाच्या चटणीबरोबर एक नंबर लागतं. तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल तर पटकन किचनमध्ये जा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी करून झाल्यानंतर ती कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.